आमची नवरी बाई कशी नटून बसली आमच्या अगोदर. आणि बघा नवरीची बाई, तिला मोबाईल बरं द्यायचा, मोबाईलला पाहून ठेवू.
व्हिडिओ काढायला तिथे.
मोबाईल घेऊन बसायली या.
नाही आता घेतली ग.
आता घेतले नाही ते मोबाईलच लॉकर मध्ये टाकून द्यायचे तिचे. तिचा घेतला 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 घेतला
सगळ्याचे फोन लॉक करून सोडायचे.
बघायचे का?
घे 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 घे, तिकडे तिकडे मामा.
ए, अरे मोडत
कुठला?
अरे पप्पाला फोन करतात म्हणतात भावा.
पप्पा केले तर केले.
आई चल तुला आंघोळ घालते.
अ, इथं बी हाय फोन.
काय काय घासायचे सांग, मी घास.
हा, इथं बी हाय फोन तुझा.
आमच्याकडे हाय तो फोन, आम्ही बघत नाही आमच्याकडे.
हा हा, आला डबल हातात लपावून ठेवू वरी.
हो बघ मस्त आले तर हो बघत बसलो आम्ही
आहे.
थांबा मामा, पाच मिनिटासाठी ब्रेक.
आला. आता होईल की तुझ्या आता ब्रेक पाच मिनिटासाठी काय
टूर करणी जरा शांतपणाने. हाय.
अरे मी पहिली वेळेस व्हिडिओ काढला
ही नवरीची बघा दुसऱ्या नंबरची दुसऱ्या नंबरची बहीण आहे, थुरली बहीण आहे. पुन्हा ही सगळ्यात बारकी आहे. दोन भाऊ आहेत बघा बाहेर असलेलं. हा?
सगळं गाव ढोललंय ना, आईला डब्यात घालून ठेवले सर्व.
थोड्याशिवाय देऊन म्हणायचं आहेत. हे माझ्या फ्रेंड आलेले आहेत बांगड्या भरायला. हाय करा सगळेजण प्लीज.
बघा आमची नवरी, ही बघा आमचे मोठे मेहुणे
मेहुन भाऊजी दोन नंबरचे व्हिडिओ काढत आहेत आता सध्याला.
ती मामा, ती भाऊजी ती मामाच बरे आहेत आपले.
मामा.
मामा मामा
आपलं जुनं नातं कोणतं?
मामा तर मी मामाच म्हणते, मी भाऊजी म्हणत नाही मामा.
मामा बाच्या.
ही बघा नवरीचा भाऊ
हे माझा नवरा, माझा
ए ही माझ्या नवरीचा भाऊ. हा
हे माझा मोठा भाऊ बारका कुठं गेला की कुठं नाही.
बारका हाय फरार.
काय व्हिडिओ काढला सगळे बघ.
दुसरे
मला नाही, मला चांगलं वाटतं.
कॅमेरा माझ्या का जावायला कमी समजायला का तू? ए बाबा चालू कर. हा
आता बोल.
बोल.
हो का ना, तुम्हाला मी फोटो
हा, आता ते
आता बोल की बसली आता बोल म्हणलं की ग बसली असं पुन्हा म्हाताऱ्यावानी वल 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 तोंड पण
देतो का म्हणले होते, तरी तुम्हाला मला पाहुण्या रावळ्यात येऊ
करू दे करू दे, ती तर छान आहे आपल्या घराची.
करीत नाही.
तर बघा नमस्कार मित्रांनो, आज आमच्या भाचीचे लग्न आहे.
शान आहे, रात्री झोपली
पुन्हा आले का घर बोलून जाते आपल्या सगळं.
रात्री स्वयंपाका
रामकडे आहे.
त्याला घेतली रे.
बिराड उतरून काय करायचंय? काम धंदा बी करावं लागतंय बिराडानं. तिथं काय आता कमी गोंधळ आहे.
हे बघा नवरीच्या बहिणी, हे नवरीची बहीण बघा. का ग माय?
हो मी तुला दिवाळी देऊ
इकडं आमच्याकडे काम दिलंय.
हा जुन्या
आमचं काम झालं पण आम्हाला मेकअप करून रुपवत करायचं, हे करायचं पसारा मा हा का इकडे इकडे.
हे नवरीचे वडील.
ही मोठी बहीण बघा पहाटे मेहंदी माझ्याकडून काढून बसली हातावर, बांगड्या घातल्यात.
माझ्या शिकले तर काम कुणी सुद्धा करायला नाही सकाळपासून.
काय केलंय?
तेवढा स्वयंपाक केले ना, आता येऊन बसल्या तिथं.
खाल्ला असेल मनाचं झोपले असेल.
नाही तीन वाजता होती मला मेहंदी काढ म्हणून, इथून मेहंदी काढून घेतली माझ्याकडून तीन वाजता.
बापानं तिनं केलंय का?
ही घेतली माझी तर साडी.
वरी लागल.
ए, चल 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 खाली वापर.
खाली वापर नाही तर लागल बघ.
चला, नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा, नवरदेव नवरीचे, नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा, नवरदेव नवरीला घेऊन या.
ओके.
माझी मावशी आहे, मावशी आहे. आता लय बहिणी बाळा सगळे आता इथं कुणी दाखवा नाही. आमचे मोठे दाजी आहेत.
अय साडू.
ही माझी बारकी बहीण आहे, बारकी बहीण आहे. हो का ही माझी मोठी बहीण आहे. हो का ही वरमाई आहे, नवरीची आई आहे. हो का इकडं माझे काका आहेत, वरबाप आहेत इकडं. तर अशा प्रकारे आता लग्न लग्न थोड्या वेळात लागणारच आहे. त्याला लग्न लावून घेता आम्ही. तेव्हा तिकडे नवरीचा मामा उभा राहिला, नवरीला घेऊन वरी गेलेला आहे.
मामा नुसतं बायकोवर फोकस करू नका, आम्ही बी आहो.
आणि इकडं
हाय हाय हाय. हा
हो का हे आता रुखवत झाकलाय नवरीचा सगळा रुखवत आता उघडाय.
हा आता
बहिणीला दक्षिणा ठेवावा लागतंय तोपर्यंत उघडीत नाही.
आता इतक्या आवाजामध्ये क- कसा आवाज मेळ लागायचा? तर मोठ खाल्यासारखं बोल की.
आता बोलायला की मोठ्यानच बोलायला की मग नवरीची बहीण वरी चला. बघा नवरी बघती मामाकड. मामाकड रात्री लय हळदी डान्स तिनं जबरदस्त केलाय, पण रात्री लाईट नसल्यामुळे आम्ही व्हिडिओ केला नाही, पाऊस होता म्हणून.
आला की ठेवायचं
जावा वरील करा, एवढे माणसं असताना करायला नका वाटतंय.
दोन हात लावायचे, दोन हात.
अग गो कोणत्या गोष्टी माहिती तर पाहिजे तर.
वाक्यदान करा परार्ध घटिका संपूर्णाली असे भावे सद्गुरुजय पदाभुंजधरा चित्ते स्मरा सादरे गोपक्षी कुलदेवता वधुवरा कोरिया सदा मंगल सावधान शुभंगल सावधान सावधान सावधान.
संस्थापक अध्यक्ष सन दोन हजार चौदा संत गोरोबा काका सोसायटीचे.
प्रिया कांबळे, योगानंद मित्र मंडळाचे अध्यक्ष जयमल्हार भैया, तसेच लातूर जिल्हा व सत्र न्यायालयाचे भैया जाधव, शिवसेना विभाग प्रमुख आबासाहेब उपाडे, जनावरा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष वैरागे साहेब, विकी जाधव हे आज आपल्याला या निवारा सोहळ्यानिमित्त उपलब्ध सर्वांचे त्यांचे.
हा का हम्म.
दादा सोनारी बाई, सोनार दादा सोनारी बाई, नवरीच मंगळसूत्र घडलं का नाही?
ठीक आहे, जेवायला फोटो काढायचे.
सोनार घरी नाही, नवरी सासरला जाई, नवरी सासरला जाई.
अय काय झालं? काय झालं?
सोनार दादा सोनारी बाई, सोनार दादा सोनारी बाई, नवरीचे चैन घडले का नाही? सोनार घरी नाही, नवरी सासरला जाई, नवरी सासरला जाई, नवरी सासरला जाई.
हम्म, बाबा.
सोनार दादा सोनारी बाई, सोनार दादा सोनारी बाई, नवरीचे जोडवे घडले का नाही?
अय दाजी, असं करा एकदा, असं करा.
सोनार घरी नाही, नवरी सासरला जाई, नवरी सासरला जाई, नवरी सासरला जाई.
विक भाऊ, अय तुम्ही का ही का चालन त्यांना.
सोनार दादा सोनारी बाई, सोनार दादा सोनारी बाई, नवरीची नथनी घडली का नाही?
हा त्यांना
सोनाऱ्या घरी नाही, नवरी सासरला जाई, नवरी
आ, खा खा.
सासरला जाई, नवरी सासरला जाई.
ए अरे भाऊ
सोनार दादा सोनारी न बाई, सोनार दादा सोनारी न बाई, नवरीचे झुमके जडले का नाही, सोनार घरी नाही, नवरी सासरला जाई, नवरी सासरला जाई, नवरी सासरला जाई.
आयला नवरला म्हणलं की ती आणि नवरदेवाला म्हणलं की ही. खा की आव खा व जावय तुम्ही दोघं का नाही एक एक आणि दोघांना इकडून नका चालत ते का लावायचं का?
सोनार दादा वा मुलीला एवढीच विनंती विनीला रीतीन वागवा मुलीला याव. तुम्ही विनी बाई तुम्ही नवऱ्याची आई सांभाळील
अहो खा की आ करा की
चांगलं घ्या जास्वंद.
तुला रडू नको आई सासरी जाते
ये जानवर है, कितना भी खाता है.
कोण
सोडून देते
राहू द्या, जाऊ द्या, जात्याला घरी जाऊ द्या, राहू द्या.
पाऊस
माहेराची आठवण
जोरात कुठं इकडे काय
सोडून देते
इकडे अक्षय
आता एवढं बी टेकन लावलं तर अजून टेकनच लावायचं का?
सोडून
आता उद्या पडतो.
आधी खायचं बघा.
धीरा तुझा
व्हिडिओ
अहो पण टेकन एवढं बी लावलं तर अजून टेकनच लावायचं का?
बाबावनी सांभाळील तुला
वाढू नका की तुम्हाला कोणी बोलवलं ए, राहू द्या, नेऊ नका, जाऊ द्या, जात्याला.
सांभाळील तुला बहिणी
टेकन लावलं
रडू नको आई सासरी जाते
टेकन म्हणा कसलं टेकन?
झूम करून घ्या, झूम करून घ्या.
सोडून देते
सायलेंट.
हो रात
ए वाडकरी नवरा नवरीला बघा.
अय अय नवरी बाई, अय नवरी
रडू नको आई मी सासरी जाते
टेकन म्हणा, टेकन लावायचं का? मेहण्याने पैशाच्या बदलाच्या टेकन लावा म्हणा म्हणल्यावर
जमला
सोडून देते
टेकन एवढं बी दिलं तर अजून टेकनच लावायचं.
खा आधी.
माहेराची आठवण
माझ्या बहिणीला सगळं टेकनच लावी सगळं
सोडून देते. ननंद तुझी
अय
नवरी आतापासून
लई
अय
चालू झाली की.
बाळी
अय नवरी,
हा हा आवाज कमी झाला.
अय नवरी,
रडू नको आई सासरी जाते, माहेराची आठवण
बाकीच्या माणसाला टेकणं लावायचे बोलायला तर एवढा बी लावू
सोडून
उगा माणूस उगा बहीण दाबायली
माहेराची आठवण
उपाशी जाऊ द्या.
सोडून मी देते. रडू नको आई मी सासरी जाते, माहेराची आठवण सोडून मी देते, माहेराची आठवण
हा पण लावायचं कोणी?
मेहुण्याने म्हणा आता एवढं टेकणं लावी चलायला त्याला म्हणा आता मेहुण्याने.
सोडून मी देते. कंता तुझा विठ्ठलावणी.
भैया राया लक्ष्मण भैयाला बिन कपड्याचे बसले तर.